पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
पुढच्या वर्षी लवकर या म्हणत सुभाषनगर येथील सार्वजनिक गणेश मंडळाचे विसर्जन उत्साहात संपन्न. ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीने अचूक नियोजन. सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की आज नवव्या दिवशी सुभाषनगर येथील गणेश मंडळाचे विसर्जन मोठ्या उत्साहात पार पडले. आकर्षक सजावट, विद्युत रोषणाई, ढोल ताशांचा नाद, पारंपरिक वाद्य ग वाजवत गणरायाला निरोप देण्यात आला. शिवसेना ठाकरे यांच्या वतीने आंबेडकर चौक येथे भव्य स्वागत कमान उभारण्यात आली होती. गणेश उत्सवाच्या काळात मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या वतीने अचूक नियोजन करण्यात आले होते. मंडळांना वेळोवेळी मार्गदर्शन, ध्वनी प्रदूषण रोखण्याकरिता वारंवार सूचनाही करण्यात आल्या होत्या. वेळेचे बंधन आणि काटेकोरपणे पालन करून गणेशोत्सव साजरा करण्यात आला. कोणताही अनुचित प्रकार न घडता उत्साही वातावरणात मंडळाचे विसर्जन पार पडले. सुभाषनगर येथील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सीत, रणजित तिपे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी यांच्या सहयोगाने गणेश उत्सवाची सांगता उत्साही वातावरणात झाली. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar, Miraj.
आज रोजी मिरज ग्रामीणच्या हद्दीतील नवव्या दिवसाचं गणपती विसर्जन पार पडलेलं आहे. त्यामध्ये सुभाषनगर परिसरातील जवळजवळ बावीस मंडळांचं या ठिकाणी गणेश विसर्जन आज आयोजित होतं. आजच्या ऐनवेळी जे रा रात्री दहापर्यंत विसर्जन संपवायचं टायमिंग होतं ते दोन तासांनी वाढवून बारा वाजेपर्यंत प्र टायमिंग के केलं गेलं. परंतु सुभाषनगर परिसरातील आणि त्याबरोबरच मिरज ग्रामीण हद्दीतील सर्वच सार्वजनिक गणेश मंडळाने पोलीस प्रशासनाला चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे आणि हे हा जो आपला गणेशोत्सवाचा विसर्जनाचा जो आजचा सोहळा आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे शांततेने कोणताही अनुचित प्रकार न घडता सर्वांच्या सहकार्याने सर्व या ठिकाणी शिवसेनेचे देखील पदाधिकारी आहेत, बाकी सर्व या ठिकाणी पदाधिकारी आहेत, सर्व गणेश मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी सर्वांचाच मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि हा गणेशोत्सवाचा जो सण आहे तो अत्यंत चांगल्या रीतीने निर् निर्विघ्नपणे आपण सर्वांनी पार पडलेला आहे, त्याबद्दल आपणा सर्वांचा आभार व्यक्त करतो. अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य राहिलेलं आहे. ज्या काही सूचना आम्हाला वरिष्ठाकडून प्राप्त झाल्या त्याच सर्व सूचना आम्ही सर्व सार्वजनिक मंडळांना दिलेल्या होत्या आणि सर्व सूचनांचं पालन सार्वजनिक मंडळांनी केलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला मिरज ग्रामीण हद्दीमध्ये जवळजवळ एकशे नऊ सार्वजनिक गणेश मंडळ असे आहेत की ज्यांनी डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि त्याबरोबरच आपण पोलीस विभागामार्फत प्रदूषणमुक्त, ध्वनी प्रदूषणमुक्त आणि नशामुक्त गणेशोत्सव साजरा करावा असाही असंही आवाहन केलं होतं. त्या आव्हानाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळालेला आहे. बऱ्याच गणेश मंडळाने विविध सामाजिक उपक्रम राबवले, त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, वेगवेगळ्या स्पर्धा असतील, मॅरेथॉन असेल, अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रम राबवूनही देखील ग- यावर्षी गणेशोत्सव साजरा केलेला आहे आणि हा एक चांगला संदेश अ, या ठिकाणी अ, सार्वजनिक गणेश मंडळाने समाजाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याबरोबरच अ, अ, डॉल्बी मुक्तीसारखा अ, निर्णय घेऊनसुद्धा अ, सार्वजनिक गणेश मंडळाने यापुढे अ, ध्वनी प्रदूषण होणार नाही आणि अ, लोकांना त्या ध्वनी प्रदूषणाचा त्रास होणार नाही. आपल्या अ, भागामध्ये ज्यावेळी मिरवणूक अ, जात असते त्यावेळी डी जे डॉल्बी हे मोठ्या आवाजात जर अ, लावले गेले तर त्याचा त्रास अ, निश्चितच सामान्य नागरिकांना होतो. काही आजारी व्यक्ती असतात, वृद्ध लोकं असतात, घरातील लहान मुलं असतात, तर अशा व्यक्तींना त्याचा त्रास होत असतो. यापुढे देखील मी अ, सर्वांनाच अ, या निमित्तानं आवाहन करतो की डॉल्बी आणि डी जे आपण अ, लावू नये अ, आणि आपल्याला जो काय अ, आपला सण साजरा करायचा, आनंद साजरा करायचा आहे तो पारंपरिक वाद्याच्या अ, माध्यमातून अ, आपली संस्कृती जपत आणि सणाचं पावित्र्य जपत आपण साजरा करावा अशी माझी सर्वांना विनंती राहील.